सोबत तुम्हाला यायचंय. माझं प्रेत, माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का?
हो हो.
माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का? मला पुसटशी थोडी ती आस लागून आहे. माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का? मला पुसटशी थोडी ती आस लागून आहे. ती थोडी वळसा घालून येईल म्हणून तिला उशीर होईल. तेव्हा म्हणतोय थोडे थांबाल का?
हो हो, क्या बात.
थोडे थांबाल का? ती एवढी निष्ठूर नक्कीच नाही, ती एवढी निष्ठूर नक्कीच नाहीये. कधी माझ्याशी बोलली नाही, पण मनातून ती माझ्या सोबत आहे. ती येऊ द्या म्हणतोय, थोडी गावावरून निघाली असेल माझ्या मैतीला, गावावरून निघाली असेल माझ्या मैतीला.
हो
हा बस थोडी उशिरा धावत असेल, हा बस थोडी उशिरा धावत असेल.
हो
नाही नाही म्हणतोय, थोडे थांबाल का? थोडे थांबाल का? आता कुठंतरी फक्त तिरडीत उचलली आहे तुम्ही, आता कुठंतरी फक्त तिरडीत उचलली आहे तुम्ही.
हो
थोडे म्हणतोय हळूहळू जाऊ देता का? थोडं मी म्हणतोय हळूहळू जाऊ देता का? नाही, नक्कीच निघाले असेल माझी बातमी कानावर गेल्यावर.
हो
हो नाही, ती नक्कीच निघाली असेल माझी बातमी कानावर गेल्यावर. हा थोडा प्रवास दूरचा आहे म्हणून काय झालं, हा थोडा प्रवास दूरचा आहे म्हणून काय झालं. शेवटी माणसाची इच्छा पुरी करणार की नाही? अहो शेवटी माणसाची इच्छा पुरी करणार की नाही? बघा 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 ती चाली वाटतं, बघा बघा ती चाली वाटतं.
हो
मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? नाही, गुलाब पाणी थोडं जास्त माराल का?
हो हो.
मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? नाही, गुलाब पाणी थोडं जास्त माराल का? नाही म्हटलं त्या वासाने त्या फुलांना तुडवीत येईल.
हो
नाही म्हटलं त्या वासाने त्या फुलांना तुडवीत येईल. माझं प्रेत गाव कुशीला वळताना तिला समजन म्हणून तुम्ही घेतो ना, माझं प्रेत गाव कुशीला वळताना तिला समजन म्हणून.
हो
मला काय म्हणायचे कळते ना? मला काय म्हणायचे कळते ना? नाही हो, ती नक्कीच येणार आहे. नाही हो, ती नक्कीच येणार आहे. आता सरणावर लाकड टाकून झाल्यात म्हणून म्हणतोय, आता सरणावर लाकड टाकून झाल्यात म्हणून म्हणतोय.
हो हो.
थोडे थांबाल का? थोडे थांबाल का? ती येईल. हो मला चांगलीच खात्री आहे, हो मला चांगलीच खात्री आहे. आता रडून सारेच थकले आहे, आता रडून सारे थकले आहे, पण मला दिसत आहे, पण ती अजून कशी आली नाही, पण ती अजून कशी आली नाही. ठेवा ठेवा आता मला खुशाल त्या सरणावर, ठेवा आता मला खुशाल त्या सरणावर. होऊ द्या एकदा भडका माझा, ठेवा मला त्या खुशाल सरणावर. मारा रॉकेल आणि मीठ, होऊ द्या भडका एकदाचा माझा.
पण ती अजून कशी आली नाही, पण ती अजून कशी आली नाही.
हो.
नाही नाही नाही, आता नका थांबू माझ्या दोस्तांनो, नाही नाही नाही, नका थांबू माझ्या दोस्तांनो. द्या एकदाचा अग्नीचा डाव, द्या एकदाचा अग्नीचा डाव.
हो हो.
ती काय येणार नाही, ती काय येणार नाही. जातो मी असाच, जातो मी असाच जळत होरपळत चटके खात, जातो मी असाच जळत होरपळत चटके खात, आयुष्यभर जसे खाल्ले होते तसे.
हो हो. हो हो.
जातो मी असाच जळत होरपळत चटके खात, आयुष्यभर जसे खाल्ले होते तसे. ती आलीच तर एवढं मात्र सांगा, ती आलीच तर एवढं मात्र सांगा, वाट पाहत होतो शेवटी सुद्धा. ती आलीच तर एवढं मात्र सांगा, वाट पाहत होतो शेवटी सुद्धा. ही राखला म्हणावं एकदा कपाळाला, ही राखला म्हणावं एकदा कपाळाला, माझ्या समाधानासाठी, या प्रेमवेड्यासाठी, या प्रेमवेड्यासाठी, या प्रेमवेड्यासाठी.
हो हो.
जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र. सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व रसिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सहभागी सर्व कवींचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारचे आपण पुन्हा एकदा भेटूया. आज सर्व ग्रुप फोटो घेऊया आपण या पुढे.